जगात कळी. हंस मातेने वाजवली टाळी, जुबाळा जुरे जू. आश मातेने वाजवली टाळी, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी रावण रावण सटवीन हेरिला वाडा. हंस मातेचा जोडा थोडा, लिंब नारळ देईला फोडा, तान्या वासर गाईला सोडा, जुबाळा जुरे जू. ताने वासर गाईला सोडा, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी काढून गोल, 56 रंगाचे पिऊनी लाल, कळस सोनेरी मंडप लाल, कृष्ण यशोदाच्या मांडीवर खेळ, जुबाळा जुरे जू. कृष्ण यशोदाच्या मांडीवर खेळ, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी चला बायानो, चला बायानो, घागरी भरा, चल ग यशोदा लवकरी घरा, कृष्ण जन्मला चंदन हिरा, जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मला चंदन हिरा, जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठचा थाट, पडल्या गवळणी 360, दान धर्म धाईचा पेट, ताकाचे डेरे लवंडले चट, श्री कृष्णाची पातात वाट, जुबाळा जुरे जू. श्री कृष्णाची पातात वाट, जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवीचा कंद, तान्या मुलाने घेतला छंद, बळीरामाने मांडिला कुंद, नंदा गवळणी राधा आनंद, जुबाळा जुरे जू. नंदा गवळणी राधा आनंद, जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी दहावीच्या रात्री, 33 कोटीचे देवाजी येती, श्री कृष्णाला वंदुनी जाती, कवा जन्मले चंदन ज्योती, उतरून टाकावे माणिक मोती, जुबाळा जुरे जू. उतरून टाकावे माणिक मोती, जुबाळा जुरे जू. 11व्या दिवशी बोलली राधा, कृष्ण नव ग शोधात होता सदा पाण्याच्या वाटेवर उभा. येड्या गवळणी, येड्या गवळणी त्याच्याच नादा. वाट सोडा हो, जाऊ द्या दादा, जुबाळा जुरे जू. वाट सोडा हो, जाऊ द्या दादा, जुबाळा जुरे जू. बाराया दिवशी बारस करा, पाळणा लोटला यशोदा करा. छप्पन रंगाच्या मिळून नारी, नाव ठेवावे श्रीकृष्ण हरी, जुबाळा जुरे जू. नाव ठेवावे श्रीकृष्ण हरी, जुबाळा जुरे जू. आता म्हणा तुम्ही.
अगं ते शिवाजीचा म्हण की ग.
येते.